Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
डिकसळचे 12 तरुण जखमी, जत जवळील घटना. मंडळाचे होते 11वे वर्ष. कोल्हापूर येथून भवानी ज्योत घेऊन येताना वाटेत थांबलेल्या पिकअपला भरधाव जाणाऱ्या आयशर टेम्पोनं पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात डिकसळ, तालुका सांगोला येथील श्री लक्ष्मीदेवी नवरात्र उत्सव मंडळाचे 12 तरुण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यावर सांगली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यात सत्यजित विष्णू यादव, वयवर्ष 20, हा गंभीर जखमी झालाय. ही घटना आज गुरुवारी पहाटे 3च्या सुमारास विजापूर गुहागर मार्गावरील जांभूळवाडी पाटी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली इथं घडली आहे. यात विजय कांबळे, आबासो पारसे, संजय जगताप, अविनाश काळे, विश्वास पाटील, चैतन्य जाधव, सचिन कारंडे, विकास करांडे यांच्यासह आणखी 3 जण जखमी झाले. त्यांच्यावर जत येथील खाजगी व ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर तरुणांनी सकाळी 7 वाजल्यापूर्वीच भवानी ज्योत घेऊन दाखल झालेत. डिकसळ येथील लक्ष्मीदेवी नवरात्र उत्सव मंडळाचे सुमारे 130 तरुण भवानी ज्योत आणण्यासाठी बुधवारी चारचाकी दुचाकीवरून कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी देवी मंदिरात गेले होते. गुरुवारी पहाटे 3च्या सुमारास ज्योत घेऊन परत येताना पिकअप जांभूळवाडी पाटी या ठिकाणी थांबली होती. त्या दरम्यान नागजकडून विजापूरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने पिकअपला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात घडला. दरम्यान अपघात घडल्यानंतर पत्रकार नाना हलगंडे, माजी सरपंच चंद्रकांत करांडे यांनी जखमींना तातडीनं उपचाराकरता दवाखान्यात नेऊन मदत केली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.